घरातच.
नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे आता कोमलनी घेतलेली आहे, मला तुम्हाला सांगतो ढोबळी मिरची खायला घालायला घेतली. त्याला काय झालंय बघितलं का, कशी दिसायला लागली या, आणि किती दिवसाची मिरची या, ते किती अवघड आहे. कवाची मिरची घालते कोमल, किती दिवस झाला आणलेली? होय ग,
साडी भराल.
होय, किती दिवस झाला आणलेली मिरची?
हा, आठवडा,
आठवडा नाही,
पंधरा दिवस
सोमवार होऊन आठ दिवस झालं. म्हणजे सोमवार हे सोमवार ते हे सोमवार आठ दिवस, आणि आज गुरुवार आहे सोमवारपासनं. मग आज गुरुवार आहे तर आज तीन दिवस, आ आठ आणि तीन अकरा दिवस, अकरा दिवस झाले मिरची तुम्हाला सांगतो मित्रांनो ठेवली या. आणि आताशी आताशी का मिरच्याच बस्ती करत किती दिवस झाले तुला मिरच्या कर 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 म्हणतोय, आणि तुला तुझं काम आहे ना मिरच्या करायचं पण.
नाही ठेवल्या. दुसरा भाजी पाला ती घालते नासून आणि मिरच्याच बसती कर. हा,
हा
मग आता करते ना का फेकून दिल्या?
हा फेकून दिल्या पण एवढं असतोय दहा बारा दिवसांनी. हा कळतं का तुला काय थोडं तरी?
नाही, शाळेत घालायचं आता कळायसाठी.
हा कळायसाठी शाळेत घालायचं हे असलं आडवं बोलती तुझं कानफड कानफड फोडून टाकीन.
आयो, मग तुम्हाला माहित असतं का कोणची भाजी नास होती, कोणची भाजी चांगली राहते, कुठली?
हा हा कोणची भाजी? एक बी भाजी नाचतो व्हायजोगी नव्हती. हा त्यातली उलताना मला उलताना घेते बघितलं का हातात? हा हा उलताना कशामुळे घेतलं?
तापाय ठेवीन.
ता तापाय तापाय ठेवायचं काय? तापाय ठेवायचंय काय तुला? या उलताण्याने असं असं हाणाय पाहिजे.
अयो लागते की सकाळ सकाळ.
हा एकतर काय एकतर
एक तरी तर कसं जर आलाय माणसाला थोबाडाला.
हा जरा आलाय काय बी खाती आणि जरा यायला काय झालं
हम्म, खाल्ले येतात काय जर काय खाल्लं
मग? ए चको काय तुझं ये की इकडं, काय करायचंय? केलेला कपडे जाऊ दे, शिकाराय गेलाय ते.
गेलाय ते राहू दे तिकडं.
काय काय टाकलंय ह्यात तर सांग तरी.
काय शेंगदाणा, लसूण, कोथिंबीर, हळद, मीठ, मसाला.
हा काय करायचं त्याचं? तेल चटणी.
हा खायची का?
हा
खायची का?
काय लागा कोमल तुला पटतंय आणि काय? दादा दादांनी काय केलं रात्री?
ए खाव ग, डोकं खाता या.
लयच राडा केला काय?
कसला राडा कसला?
हा दादाने लयच धिंगाणा केला वाटते रात्री. फरशीन फिरशीन सगळीच धुली तो.
आता काय करता,
हा बारक्या लेकराच्या वरच लेकरू झालंय. हा
सगळं उठलं की आधी तीच काम करावं लागतंय.
उठले की आधी तीच काम करायला लागतंय.
हा,
नाही रोज नाही बरं का, पण कधी दिसाड दोन दिवसाला तीन दिवसाला दोन दोन दिवसाला तीन दिवसाला चालूच आहे.
दिसाड तर आहे.
बघितलं का दादाने ह्या सगळी फरशी धुवून काढली कोमलनी.
हे अवघड आहे खेळ मित्रांनो. माझ्या लेकरांनी सध्या बारके एवढा त्रास दिला नाही तेवढा दादाने त्रास द्यायला चालू केलाय. आणि
त्यांना सळासला जायचं कळरा आणि तिकडे पपया काढाय वर लाकडावर चढत्यात या.
त्या फपया काढायला टाका त्या झाडावर, त्या फपईवर वर चालल्यात ते पार वर.
ज्याला विश्वास नसेल त्याला ती व्हिडिओ दावायचा नाही, व्हिडिओ काढून घेतलाय मी.
हा काढलाय का हे?
हम्म. त्यात कोण दिसतंय?
माझ्या सोडकी, माझ्या सोडकी व्हॉट्सअपला मला सोडकी व्हिडिओ.
हा? काय म्हाताऱ्या माणसाची करामत
म्हाताऱ्या माणसाची करामत, म्हातार लय खोडी लय
कशी असते असं आपण नुसतं हा म्हणलं असतं ना दादा तिथं चढलं होतं तर कोणाला विश्वास बसणार नाही. हा. तिथं चढत असतं वय म्हातारा माणूस असं म्हणतात, माहितीये का?
म्हणते की.
हम्म, मग त्या मग काढून पुरावा नाही काढून ठेवला.
तो पुरावा काढून ठेवलाय होय. हा
इथल्या इथं दादाला संडासला जायचं व्हाय ना, तिथं किती लाकडं आहेत, पायाला लागन, वरण पडन, काय होईन, किती उद्योग आहे माणसाच्या मागं.
हा पडलं तर पडलं, मग आता आपण तर काय करणार?
मग काय त्यांना निसरायचं काय, पडलं तर पडलं आहे ना, मी घाण हे काढायला नीटनेटकं करायला कोणाची पोरं,
हा पोरं येते की. <laughs> त्या दिवशी म्हणतोय मला कोण नाही, मला कोण नाही, मेल्यावर सगळी, मेल्यावर सगळी येते नी.
एका पोराचा आहे का तपास? हम्म आहे की केशव कोमल.
दादा म्हणतात मेल्यावर सगळी येते नी,
हम्म मग आता आपण बघतोय तर आपल्याला जास्ती निस्तरायला लावायचं, त्यांना जास्ती ताप द्यायचा.
आणि मेल्यावर सगळी येते नी. आणि एका सध्या फोन करा नाही त्यांचा जाळ लई काय काय शिव्या देत होतो बाबा दादा, लय शिव्या देत होतं. इकडे येऊच नाही त्यांनी, त्यांनी असंच करावा, त्यांनी तसंच करावा, लय काय काय बोलत होतं.
हम्म, बापाला वाटतं पोरांनी यावा,
मित्रांनो देव दे तुम्ही जे देवधर्म करताय का तीच आपला आईबापात देवधर्म करा. देवधर्म म्हणजे आईबापाची सेवा करा, आईबापाला खाल्लं पिल्लं विचारा, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो. आज मी पण लोकांचं
खाय प्याय विचारण्यापेक्षा त्याला उठायचं बसायचं, त्याचं प्रत्येक गोष्ट टायमाला द्यायची, त्याची घाण गुण काढायची ह्याच्यात.
लय अवघड आहे मित्रांनो. त्या दिवशी कुठं दीड हजार रुपये बँकेत यायचं होतं पेन्सिल, तीन दिवस झालं तुम्हाला सांगतो तिथं स्टँडवर जाऊन बसायचं पुलावर. गाड्यांना मोटरसायकलला हात करतात पण एक पण मोटरसायकल म्हाताऱ्या माणसाला थांबत नाही. पडलं जडलं कोण निस्ताराय मोकळं, परत त्याला म्हाताऱ्या माणसाला न्यायचं ते न्यायचं, वरनं पडलं तरी त्याच माणसाला ने ज्याने नेलंय त्यालाच दम टाकायचा की तुलाच गाडी येत नाही नीट आणि तो आमचं म्हातारं पाडलं.
<laughs>
कशाला कोण काय, मी तर कोणाला काय म्हणणार पण नाही पडलं तरी, कारण की आपल्याला माहिती आहे आपल्या म्हाताऱ्याला खोड आहे, आपल्या म्हाताऱ्या माणसाला खोड आहे, त्याच्यामुळं आपण तर कोणाला काय जास्त बोलू शकत नाही. कारण सकाळनं आता बसल्याच आहे चुरमुरं फिरमुरं खात बसल्यात घरात. आणि तुम्हाला दाव का दाव का दाव का दाव का दाव का धावतो, खरं धावतो, तुम्हाला काय खोटं काय बोलायची गरज आहे.
सांगितलंय ते खाऊ नका म्हणून तर खात आहे.
तका तका तोंड चालूच आहे आणि डबा हिकडल्या साईडला आता झाकून ठेवलाय, बघितलं का का तका डबा आता झाकून ठेवला, चालूच आहे तोंड. आणि आता गावात जाणार, गावातनं तुम्हाला सांगतो निम्या रस्त्यातनं निम्या डांबरीतनं चालणार आणि हे करणार.
दप्तर घेऊन शाळेत जा. गंध
आहे मोठा अवघड खेळ आहे, कोणाला सांगावं कोणाला बोलावा. मला माणसं सांगतात ती की इथं केशव म्हाताऱ्याला निम्या डांबरीतनं चलतं या, इकडं लावत जाऊ नको.
ऐका येत नाही, दिसत नाही.
आपण तर काय करणार आहे आता, आपलं सांगायचं काम आहे, सांगतोय, ऐकत नाही. हा
तिथं देवळापाशी जाऊन बसावा, किती म्हातारी माणसं आहेत तिथं.
काय नाही, दिवसभर इथं बाळातीन बयान घरात बसायचं आणि रस्त्यावर हागायला पळायचं, आहे का नाही.
असू दे आता, ज्या ज्या मागं जी लागलंय ती करतय काम.
आणि एक सध्या विचारित नाही पोर की केशव बरं आहे का तुझं, काय चाललंय, आणि
काय करायचंय?
दादा बरं आहेत का, दादा बरं आहेत का, तर अजून एकाने फोन केला नाही, एकाने पण विचारलं नाही. जैसे ज्याचे कर्म वैसे देतो ईश्वर फळ, काय म्हणतात का
हा तसंच आहे,
नाही
तसंच आहे की.
वेगळे वाटतंय अगं. म्हण की गाणं एखादं अगं,
तिथं कुठं आता गाणं?
आ
आज काय होळी हाय.
ई बी सी डी म्हण की मग.
A B C D Satara.
त्यात बसला म्हातारा,
गाणं
गाणं म्हण की अगं एखादं काहीतरी.
म्हणून संध्याकाळी संध्याकाळी
हा तो असलेच गडे मला तर मन म्हणल्यावर तर कवाच म्हणत नाही बघ.
आज संध्याकाळी म्हणू की
मी कामाला जात नसतो मग आज.
उद्या मटण खाय घरी जा, आज जाव कामाला.
ए मटण खायला तर कालच खाल्लंय की मटण, काय लगे उद्या खावं म्हणून नियम आहे काय?
उद्या काय असते ती कर असते ना.
कर असते मग काय करीला खावं म्हणून नियमच आहे काय? हा
आज पोळ्या खायच्या, उद्या मटण खायचं.
हा बस तर रोजच आणत आणि रोजच खात. कालच खाल्लं या, अजून दाताचं निघलं सध्या नसन मटण. हा तवर लगेच मटण मटण करायला लागली सकाळ सकाळ.
ए डोकं खाऊ नका माझं.
काय येई डोकं खाऊ नका म्हणजे.
ते फरशी
हा उरक पाट दिसणं चल. तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओला स्टॉप करतो.
धुवून धुवून.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय कर चको बाय.